शेतकरी मित्रांनो नमस्कार. या आठवड्यामध्ये हवामान ढगाळ राहील. त्याचप्रमाणे अल्पशा पावसाची शक्यता सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यात राहील. ही झाली आपली ठळक बातमी. आता महाराष्ट्रावर या आठवड्यात सोमवारी 22 एप्रिलला आज 1008 हेक्टापास्कल, तर उद्या 23 एप्रिल ते 27 एप्रिल या कालावधीत 1006 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहणार असून भारतावरही तितकाच कमी हवेचा दाब राहील. त्यामुळे महाराष्ट्रासह देशाचे बहुतांशी भागात आकाश ढगाळ राहील व पावसाची शक्यता निर्माण होईल. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम व पूर्व विदर्भासह मध्य विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रातही अल्पशा पावसाची शक्यता आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कमाल तापमान 37 ते 39 अंश सेल्सिअस राहील, तर मराठवाडा व विदर्भात 40 अंश सेल्सिअस ते 41 अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. त्यामुळे हवामान कोरडे राहील. बाष्पीभवनाचा वेग वाढेल. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर व हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान वाढेल व ते 31 अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. त्यातून मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होऊन ढगनिर्मिती होईल. वारे काही भागात विशेषतः पूर्व विदर्भात नैऋत्येकडून वाहण्यामुळे मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन नेतील. त्यामुळे ढगनिर्मिती होऊन पूर्व मोसमी पावसाची शक्यता निर्माण होईल.